आजीने बनवलेली आहे लाळ्याची भाजी म्हणजेच भेंडीची भाजी. आपण गावाकडे त्याला लाळ्याची कालवण पण म्हणू शकतो आणि एकदम बाजरीच्या भाकरी संघ आणि कांदा हे सर्व याच्या म्हणजे गावाकडे ही वेगळीच चव असते लाळ्याची. हे खायला पण खूप छान आणि आजीने एकदम उपलब्ध साहित्यामध्ये घरामध्ये बनवलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला पण समजेल. नमस्कार सर्वांना. सर्वात पहिल्यांदा आज आजी लाळ करणारे म्हणजेच भेंड्याची भाजी एक वेगळ्या प्रकारे शेंगदाण्यांचा आणि त्यांचा वापर न करता एकदम आपली गावाकडची पारंपरिक पद्धतीने. आजींचा जवळजवळ साठ वर्षांचा अनुभव आहे आणि आजी चिरून घेत आहे. आता भेंड्या या ठिकाणी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि कढईमध्ये आपली तुम्ही घाण पण पाहू शकत होते. आणि अशा प्रकारे कारण की भेंड्यांवर पण मावा बिवा असतो ना, काही वेळेस फवारे पण मारतात जास्त प्रोडक्शन होण्यासाठी म्हणजे जास्त उत्पन्न होण्यासाठी. पण आता आजींनी हे विकत आणलेले आहे आणि सर्व निसून घेतल्यानंतर आता कढई ठेवलेली आहे ती कापून घेतल्यानंतर म्हणजे आता लगेच चुलीवरती कढई ठेवलेली आहे त्यांनी आणि जोरदार जाळ चालू होता. त्याच्यानंतर लगेचच आजी अंदाजानुसार तेल वतलं आहे याच्यामध्ये आणि भेंड्या इथे एका प्लेटमध्ये सर्व घेतलेले आहे आणि सर्व आता म्हणजे कारण की काय याच्यामध्ये निम्मी दादांसाठी व निम्मच आपल्या याचे भेंड्यांचं लाळ होणारे, निम्मे सुके भेंड्या करणारे दादांसाठी व बाबांसाठी आणि त्यांच्यासाठी व माझ्यासाठी आजीन ते करताय. आपली लाळ्याची भाजी एकदम खायला स्वादिष्ट आणि खमंगच लागणार आहे, विषयच नाही काही या गोष्टीमध्ये. आजींना म्हणलो काही नाही विषय, चालू द्या तुमचं काम हळूहळू. मग आजींनी थोडेसे अजून भेंड्या काढल्या. त्यांना वाटतं दादांच्या याच्यात कमी ना, कारण की ती कोरडी भाजी करायची होती त्यांना. आणि तेल टाकेलं होतं, तेलामध्ये चांगले परतून घ्यायच्या बघा भेंड्या एकदम अशा छान परतून दिल्या की म्हणजे चव येते. आणि त्याच्यानंतर आजीनी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आणलेलं होत्या फक्त मिरच्या आणि धनं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आणलेलं होतं आणि एकदम असं चिकटही नाही आहे, विषयच नाही सांगू शकत. आपण कसं एखादी भेळ असते तिच्या संगे आपण चिकट पाणी करून खायला सुद्धा एक नंबर अशी मजा येते. तसंच या ठिकाणी आपण लाळ्याची मिरची करून आणली होती मिक्सरमध्ये आजींनी बारीक आणि जोरदार चुलीवरती जाळ चालू होता आणि आजीने आता याच्यामध्ये पाणी वतताय, कारण की अंदाजानुसार पाणी वतलं ना भाजीला पण खूप चव येते. आणि याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे आपण आणि तेलामध्ये परतून घेतले काही वेळ आणि थोडीशी जिरे बेरे जिरे टाकताय का नाही मला माहीत नाही. आजी म्हणत होत्या थोडेसे आपल्याला ना थोडी पिवळी सरसकट अशी भाजी नाही दिसत नसते आपली पाण्यावानी. आजी म्हणत होत्या हळद टाकायची, पण आजीला म्हणलो ते आपला आहे उपलब्ध तेच टाका, काही एवढं टेन्शन नका. आणि हळदीचा डबा उचकला होता त्यांनी, पण त्यांना हळद नाही भेटली. हे बघा हळदीचाच विषय होता तिथे, पण जाऊ द्या आजींना म्हणलो उपलब्ध साहित्यामध्ये पण तुम्ही खूप छान अशी भाजी करतात. आणि त्याच्यानंतर भाजीला चांगली पाच दहा मिनटं शिजून दिली आणि भरपूर अशी चा छान उकळी येऊन द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर बघा भाजी आपली किती होती, किती घट्ट झाली. आणि भेंडीच्या भाजीचा आपला म्हणजेच लाळ्याचा कालवणाचा आरक उतरतो, म्हणजे एकदम भाजी आपल्याला एखादं फळ कसं पिकल्यावर मस्त लागतं खाण्यास, तशीच भाजींचं शब्दांत उत्तर सांगू नाही शकत अशी उपलब्ध साहित्यामध्ये त्यांनी भाजी बनवलेली आहे. तुम्ही पण अशी जर बनवेल असेल तर निश्चित सांगा आणि चांगली उकळून द्या पाच ते दहा मिनटं. त्याच्यानंतर आता मी खाली घेतल्यावर दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने आजीने आता खाली घेतलेली होती की आपली लाळ्याची भाजी आणि आता ठेवलेली आहे याच्या. आता आपण याच्या संग कांदा आणि बाजरीची भाकर खाली नाही विशेष नाही, पोटभर असे तुम्ही जेवशान आणि आनंद वाटत नाही गावाकडचं जेवण. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये.